लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागामध्ये कलाचे बाबा सांगत असतात, अगं कले स्वतःसाठी कधीतरी खर्च कर की, कधी अंगाला नवीन ड्रेस लावला नाहीस आणि तुझी गाडी, तुझ्या गाडीचं पण काम आहे ना, हे बघ आपल्या दुकानाचं स्टॉलचं काम राहू दे, तू पहिले हे सगळं तुझ्यावरती खर्च कर बरं. यावरती कला म्हणते, नाही नाही बाबा, मला माझ्यावरती खर्च करण्यासाठी बिलकुल वेळ नाही आहे, खूप काही करायचं आहे, सगळ्यात पहिले तुम्ही स्टॉल दुरुस्त करून घ्या. असं म्हणत कला आता काही ऐकत नसते आणि ती म्हणते, बाबा एक गोष्ट सांगू का, मला तो अद्वैत चांदेकर हा काही बरा मुलगा वाटत नाही. म्हणजे त्याने नंतर सगळं समजल्यावरती जर आपल्या नैनाताईचा अपमान केला तर. तोपर्यंत नैनाचा फोन वाजतो. अद्वैतने फोन केलेला असतो. कला सांगत असते, अगं नैनाताई तुझा फोन वाजतोय. नैना म्हणते, राहू दे ग. मग कला फोन उचलते आणि तिकडे अद्वैत असतो. कला फोन उचलून म्हणते, हॅलो कोण बोलतंय? यावरती अद्वैत आता हॅलो म्हणतो. कला तो आवाज ऐकते आणि आता अद्वैत विचार करतो, ह्या मुलीचा आवाज म्हणजे त्याने कलाचा आवाज अचूक ओळखलेला असतो. आता थोडीशी कला गडबडते. त्याच वेळेला कला आता फोन ठेवून देते. नैना म्हणते, कुणाचा फोन होता? यावरती कला सांगते, अद्वैत चांदेकरचा फोन होता. नैना म्हणते, तुला कोणी उचलायला सांगितला? कला म्हणते, अगं तू उचलला नाहीस ना. तितक्यात तिथे बाबा येतात आणि त्यानंतर अद्वैत पुन्हा कॉल करतो आणि आता नैना म्हणते, हॅलो कोण बोलतंय? आता अद्वैत म्हणतो, अहो मी याआधी पण तुम्हाला कॉल केला होता, कुणी उचललेला फोन? यावरती नैना सांगते, माझी हाऊसमेड आहे ना, तिने उचलला होता. अद्वैत म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण तितक्यात राहुल फोन काढून घेतो आणि हॅलो नैना, मी राहुल बोलतोय. यावरती नैना म्हणते, हां हॅलो राहुल बोल की. राहुल म्हणतो, ब्रोला तुझ्यासोबत एक लॉंग डेटवरती जायचंय, म्हणजे लॉंग ड्राईव्ह करून तुम्ही छानपैकी डिनर करायला जा. यावरती नैना म्हणते, हो आवडेल की मला. आणि नैना विचार करते, हे जर असंच होतं तर हे अद्वैत का नाही बोलला? यावरती नैना म्हणते, मग तुझा भाऊ का नाही मला बोलला? आता मात्र इकडे राहुल सांगतो, अगं कसं आहे ना, ब्रो माझा थोडासा शाय आहे, त्याला या सगळ्या गोष्टी जमत नाहीत, तुझ्याशी बोलायला त्याला थोडीशी भीती वाटते, ऑकवर्डनेस वाटतो, म्हणून मी तुम्हाला दोघांना डेटवर पाठवतोय, ही आयडिया माझीच आहे हं. यावरती अद्वैत म्हणतो, मी कुठे घाबरतोय आणि कसली तुझी आयडिया? राहुल म्हणतो, थांब ब्रो थांब. आणि तो म्हणतो, माझा दादा ना खूप शाय आहे, त्यामुळे तुझ्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये तू माझ्या दादाला घेऊन जा आणि अजून एक गोष्ट करायची की या सगळ्याचं बिल तू पेड करायचं, तू सगळी दादाला ट्रीट द्यायची. यावरती नैना आता गडबडते, हे काय चाललंय, हा अद्वैत असा काय करतोय, पण नाही तरी कसं म्हणायचं, म्हणून नैना म्हणते, हो हो चालेल चालेल, मी ट्रीट द्यायला त्याला तयार आहे. राहुल म्हणतो, हे बघ माझा ब्रोला जरा तो शाय असल्यामुळे त्याला खुलण्यासाठी तू मदत कर. इकडे अद्वैत फोन मागत असतो पण राहुल काही फोन देत नाही. अद्वैत फोन ठेवून देतो. राहुल म्हणतो, अरे ब्रो ऐक तरी, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अरे मी असं का केलं माहिती आहे का? हे बघ, मुलींना ना अशी मुलं आवडतात जी शाय असतात, जी स्वतःहून पुढाकार घेत नाहीत. आणि बिलाचं म्हणशील ना तर मुलींना असं इंडिपेंडंट आवडतं, म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये तू बिल दिलंस ना तर तो मेल डॉमिनन्स वाटू शकतो. त्यामुळे तिला इंडिपेंडंट आहे असं फील करण्यासाठी पहिलं बिल तिला देऊ दे, नंतर तुला द्यायचंच आहे की, असं म्हणत राहुल आता तिकडे नैनाला वेगळं सांगत असतो, इकडे अद्वैतला वेगळं सांगत असतो. अद्वैत आपल्या भावावरती विश्वास ठेवतो आणि म्हणतो ठीक आहे, तू म्हणत असशील तर असंच असेल. राहुल विचार करतो, तू काहीही कर ब्रो, पण तुझ्या आयुष्यामध्ये उथलपुथल घडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तोपर्यंत इकडे आता नैना विचारत असते, कला कुठे आहे, कला कुठे आहे? यावरती काजू म्हणते ती दुकानात गेली. आता मात्र नैनीला पैसे हवे असतात. तितक्यात तिथे संगीता आहे, त्यांनी म्हणते काय झालं नैनी? नैनी म्हणते मला ना कला कला कुठे गेले ते पाहायचं आहे, मला काही पैसे हवे आहेत. संगीता म्हणते कशाला पैसे? यावरती नैना सांगते अद्वैत चांदेकरचा फोन आलेला, त्याने मला सांगितलं की माझ्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये मी त्याला ट्रीट द्यायची, म्हणजे कॉफी वगैरे, आम्ही डेटवर चाललोय. संगीताला डेट म्हणजे काही कळत नाही. यावरती काजू म्हणते ज्या मुला मुलींना कामं नसतात ना, घरचं जेवण खायचं नसतं, ते हॉटेलमध्ये जाऊन पडीक बसलेले असतात आणि ह्यालाच डेट म्हणतात. यावरती नैना म्हणते तू गप्प बस ग. आता मात्र नैना सांगते अगं आम्ही ना एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन कॉफी वगैरे पिऊ, मला पैसे हवेत म्हणून मी कलाला शोधत होते. यावर संगीता म्हणते एवढंच ना, अगं मी देते तुला पैसे, किती देऊ, शंभर देऊ, दोनशे देऊ? यावरती नैना म्हणते तुला कळतंय का, अगं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जायचं असेल तर कमीत कमी पाच हजार रुपये लागतील. यावरती संगीता म्हणते माझ्याकडे एक आयडिया आहे, आणि संगीता कॉफीचे सॅशे घेऊन येते आणि म्हणते ही बघ ही कॉफी घे, म्हणजे एक काम कर ना, स्वतःच कॉफी बनवून ने ना आणि प्या ना कॉफी, मग कशाला पाच हजार खर्च येतोय. यावरती नैनाला काय बोलावं कळत नाही. काजू म्हणते हो हो अगं दिदे ही आयडिया मस्त आहे हा. यावरती नैना म्हणते आई असं काय करतेस, त्याने मला ट्रीटसाठी बोलवलंय, मला किमान पाच हजार रुपये तरी हवेत. संगीता म्हणते हे कसलं ग एवढ्याशा कॉफीचे पाच हजार, अगं एक काम कर, मी जेव्हा टोमॅटो किंवा भाजी घालत ना मी तिथे घासाघीस करते, तू पण जा आणि घासाघीस कर बरं, त्यांना सांग पाच हजार रुपये कसले, जरा कमीमध्ये करा म्हणून. यावरती सगळे हसायला लागतात. इकडे आता मिसळच्या स्टॉलवरती मदत करण्यासाठी कला आलेली असते आणि ती आपल्या बाबांचा मिसळचा स्टॉल चालवत असते. सगळेजण मिसळ स्टॉलचं कौतुक करत असतात आणि सोबत कलाचं पण, आणि म्हणतात खरंच म्हणजे तुमची मुलगी इथे येऊन काम करते, तिला कोणत्याही प्रकारची लाज वाटत नाही, गुणी आहे हो तुमची मुलगी, असं म्हणत कलाचं कौतुक केलं जातं. कला सगळ्यांना मिसळ देत असताना तिकडे नैना येते आणि म्हणते मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू मला एक सांग ना, म्हणजे मला थोडेसे पैसे हवे आहेत, मला ना अद्वैत चांदेकर याच्यासोबत डेटला जायचं आहे, पण मला त्याला ट्रीट द्यायची आहे. यावरती कला म्हणते काय बोलतेस तू? यावरती नैना म्हणते हो मला थोडे पैसे हवेत. कला म्हणते किती हवेत? नैना सांगते मला पाच एक हजार रुपये हवेत. कला म्हणते अगं एवढे कशाला? नैना म्हणते हे बघ म्हणजे मला जायचं आहे ए सी टॅक्सी करून, त्यानंतर तिकडे गेल्यावरती खर्च आणि मला चांगले कपडे पण हवे, त्यासाठी पाच हजार कमीत कमी हवेतच हवेत. यावरती कला म्हणते म्हणजे आत्ता माझ्याकडे पैसे आहेत पण मी तुला देऊ शकत नाही, कारण काजूच्या काजूच्या कॉलेजची फी भरायची आहे, सॉरी दीदी माफ कर असं म्हणत आता इकडे कला नैनाला पैशाला नकार देते. तितक्यात तिथे रोहिणी येते. रोहिणी पाहते या दोघी जणी बोलतायत आणि खरे मिसळ स्टॉल म्हणजे खरे मिसळ स्टॉल हे नक्की काय आहे तिला काही कळतच नसतं. मग तिच्या थोड्या वेळात लक्षात येतं, अच्छा म्हणजे नैनीच्या वडिलांचं खरे मिसळ स्टॉल आहे तर, असा विचार करत चांगलंच अद्वैतला स्थळ सापडलंय आणि सरोज वहिनीला ही मिसळवाल्यांची मुलगी, हे लग्न काहीही करून व्हायलाच पाहिजे. आणि तोपर्यंत इकडे आता नैना सुद्धा आत्याला पाहते आणि म्हणते अगं अद्वैतची आत्या इकडे आलेली आहे, तू एक काम कर, मी लपते, माझ्याबद्दल काही विचारलं तर सांगू नकोस असं म्हणत आता इकडे नैनी लपते आणि रोहिणी खाली उतरते. रोहिणी खाली उतरते आणि कला असं म्हटल्यावर ती कला म्हणते तुम्हाला मिसळ हवे का? यावरती रोहिणी म्हणते म्हणजे हो मिसळ खाईनच, पण मी तुला भेटायला आले होते. यावरती आता मात्र कला म्हणते हो हे माझ्या बाबांचं दुकान आहे. रोहिणी म्हणते अच्छा म्हणजे तुझं खरे मिसळ स्टॉल हे तुझं आहे तर, मला खरंच माहीत नव्हतं, आणि तू मूर्ती पण बनवतेस ना? यावरती कला म्हणते हो माझा मूर्तीचा एक छोटंसं दुकान आहे, ते पण इथेच जवळपास आहे असं म्हणत आता रोहिणी सगळी माहिती काढून घेते आणि तिच्या लक्षात येतं अच्छा म्हणजे ही कला खरे ती नैना खरे दोघी जणी बहिणी आणि हे त्यांच्या वडिलांचं दुकान आहे तर, अच्छा म्हणजे ही माहिती माझ्यापासून लपवली गेली होती असा विचार करत रोहिणी आता घरामध्ये काहीही खरी माहिती सांगणार नसते, तर नैनी खूप चांगली आहे, तिचं घराणं खूप चांगलं आहे हे सांगून लग्नासाठी तयार करणार असते असा विचार करत रोहिणी तिकडून निघून जाते. रोहिणी निघून गेल्यावरती आता इकडे तोपर्यंत नैना विचार करते की मला बाहेर पडायला पाहिजे, कारण जर का आता मला अद्वैतला भेटायला जायचं आहे तर मला लवकरात लवकर बाहेर पडायला पाहिजे. आणि मग ती येते आणि कला अगं काय बोलत होत्या त्या? कला म्हणते काही नाही, सहजच त्या आल्या होत्या वाटते. यावरती आता नैना पुन्हा एकदा पैशासाठी स्टॉलवरती येते. मग तोपर्यंत कला आता बाबांना मदत करत असते. मदत करता करता इकडे नैनीचं लक्ष आता तिथे असलेल्या कलाच्या पैशांवरती जातं. म्हणजे जे पैसे कलाला मूर्तीमधून मिळालेले असतात, काजूच्या फीसाठी ठेवलेले असतात, ते पैसे एका नोटबुकमध्ये ठेवलेले असतात आणि ते नेमकं आता नैना पाहते आणि ते पैसे चोरून आता डेटवरती जाण्यासाठी ती तयार होत असते. ते पैसे घेतल्यावरती आता मात्र नैना लगेच जायला निघते आणि कला म्हणते अगं ताई सॉरी हं, म्हणजे पैशाची व्यवस्था खरंच नाही होऊ शकली असती तर मी तुला दिलं असतं. नैना म्हणते ठीक आहे ठीक आहे, एवढं काही नाही आहे असं म्हणत पैसे चोरू करून नैना तिकडून निघून जाते. याची कलाला खबर बातच नसते. कला मग घरी जायला निघते त्यावेळेला खूप मोठा गोंधळच घडतो. म्हणजे अद्वैत चांदेकर डेटसाठी निघालेला असतो आणि कला सुद्धा आपल्या घरी जायला निघालेली असते. पण त्याच वेळेला अद्वैतची कार बंद पडते आणि तो विचार करतो पहिल्यांदा पहिल्यांदा नैनासोबत मी डेटला चाललोय आणि ह्या कारने पण आजच धोका द्यायला पाहिजे होता, कसं आहे हे सगळं? आणि तितक्यात तिथून मागे येऊन कला थांबते. कलाला पाहिल्यावरती पुन्हा यांची कुत्र्या मांजरीसारखी भांडणं सुरूच होतात. आता मात्र अद्वैत म्हणतो तुम्ही इथे म्हणजे तुम्हाला माहिती होतं पाठमोरा मी इकडे आहे म्हणून तुम्ही इकडे थांबलात ना, कला म्हणते काय चाललंय तरी काय, अरे डेटवर जायला उशीर होईल, जा जा. यावरती अद्वैत म्हणतो मी कधी म्हटलो मी डेटवर चाललोय ते, कसं काय तुम्हाला कळलं मी डेटवर चाललोय? आता मात्र कला थोडीशी गडबडते, कारण तिला नैनाने हे सगळं सांगितलेलं असतं, हे ती सांगू सुद्धा शकत नसते. त्यावरती अद्वैत म्हणतो बोला बोला, तुम्हाला कळलं तरी कसं की मी डेटवर चाललोय? त्यावरती कला म्हणते अहो तुम्हीच तर बोललात ना बोलता बोलता. अद्वैत म्हणतो नाही नाही मला नाही आठवत मी बोललेलो. यावरती कला म्हणते आता ना आता तुम्हाला स्मरणशक्ती जाण्याचा पण हे झालेलं आहे, आत्ता तुम्ही बोलला आणि बोललेल्या गोष्टी विसरताय असं म्हणत नाही ना. आता अद्वैतलाच वेड्यात काढते. अद्वैतला कळत नाही खरंच मी काय बोललो होतो का, पण अद्वैत आता तिच्या नादी न लागता फोन करून गाडी दुरुस्त करायला मेकॅनिक बोलवतो आणि आता नैनाला भेटायला जाण्याचा प्लॅन करत असतो. दोघांची भांडणं काही संपत नसतात आणि दोघांच्या या भांडणाचं रूपांतर लग्नात होणार असतं. नियती एक सगळ्यांसोबत एक वेगळाच खेळ खेळणार असते.